काय करू माय, काय करू? या घरात कोणीच नाही ऐकत नाही, कोणीच नाही ऐकत. नवराही नाही ऐकत, पोरही नाही ऐकत, पोरगी नाही ऐकत. काय करू माय, ऐकून कोणीच नाही आहे. एकटी पडली मी, एकटी पडली. सर्वजण त्या मोहिनीचंच ऐकतात, मोहिनी मोहिनी करत राहतात. काय जादू केला काय माहीत, कोणती मोहिनी टाकली ते ना त्याच्यावर. आता येऊ राहिली ना माई मोठी पोरगी, आता दाखवतो ना मी वच्छलाचा दणका दाखवतो आता मोहिनीले. मोहिनीला दाखवतो मी आता वच्छला काय चीज आहे म्हणून. काही भिवू नको वच्छला, तू तू हार नको मानू. आता येऊ राहिली ना तुझी मोठी पोरगी, त्याला मास्टर माइंड आहे, ते दाखवते आता या मोहिनीले चांगला दणका दाखवते ते. तू टेन्शन नको घेऊ आता. आता माझी मोठी पोरगी आली तर मला काहीच टेन्शन नाही. आता देते ना ते मासात. त्या मोहिनीनं काय जादू केला काय माहीत, मा नवऱ्यावर, मा पोरावर, मा पोरीवर. हां, माय कोणीच नाही ऐकू राहिलं. त्या मोहिनीच्यानं मला मार खायला लागला, मला मारलं मा नवऱ्यानं. जिंदगीत कधी मारलं नाही. मी जे म्हटलं ना ते हो हो म्हणत होता. ते आल्याबरोबर तिनं मला मार खाऊ घातला. आता दाखवतो ना मी. आता माई पोरगी उद्या मोठीवाली. आता माया मी एकटी पडली, आता आता एकटी पडली, आता काही नाही करू शकत. पण आता रिसेप्शनला येऊ राहिली ना माई पोरगी, दाखवते ना आता तिला मोहिनीला चांगलंच. कधी येते काय जुनं माय, येतो येतो म्हणे आई, म्हणे सकाळीच येतो म्हणे, अजून आलीच नाही. ओय रोहिणे, कुठं चालली बा? अरे तू बसेल का इथं? काऊन तुला दिसली नाही का मी? अरे आई तू दिसली पण लक्षच नाही माया. हो ना, आता काय लक्ष राहीन? हां, आता काय लक्ष राहीन कोणाचं मावर? आता आली ना मोहिनी, मोहिनीनं घेतली ना आता माझी जागा. आता मावून जास्त तुला ते आवडते. आपली मायले दूर केलं तू ना आणि वहिनीला जवळ केलं. तुला काय करावं लागते आपल्या मायचं? काही लक्ष नाही आता तुझ्या मावर. नाही आई, लक्ष आहे ना, मी माझ्या दोस्तीला भेटायला चालली होती. तू दिसली नाही मला, मी दुसऱ्या विचारात होती. माहीत आहे मला, माहीत आहे. पहिले 5-5 मिनिटात आई आई करत जाय, आता तर काहीच नाही म्हणत, आता वहिनी वहिनी करतो बा. नाही आई, असं काही नाही आहे. असं वाटते की आतापर्यंत तुला त्रास दिला बा, आता तुला काय त्रास द्यावा, काही लागलं तर वहिनीला मागावं म्हणून वहिनी वहिनी करतो मी. माहीत आहे मोठी वहिनीची चमची गेली तर तू. काय झालं आई सांग ना. काही झालं नाही, काही नाही. सोनूबाई येणार आहे, सोनाली येणार आहे, तर तेच सांगणार होती तुले. खरं आई, सोनूबाई येणार आहे? हो ना व, सोनूबाई येणार आहे, तेच सांगणार होती तुले. तुला तर काही फिकर नाही, तुझी बहीण कधी येते काय येते, हां तुला तर काही चिंता नाही तिची. लगे रिसेप्शनच्या नांदात लागली, लगे लाचा घेऊ दे, हे घेऊ दे, ते घेऊ दे. आहे का तुला त्या बहिणीचं काही ध्यान? हां, आपली बहीण आली नाही का काही, का काही एक फोन करू दे का काही? तुलाही नाही तर भावालाही नाही. नाही आई, म्हणे ना म्हणे जगदीश दादा म्हणे मला आज सकाळीच म्हणे म्हणे आली नाही म्हणे, बाई नाही आली म्हणे अजूक म्हणे, सोनूबाई नाही आली म्हणे, सोनूबाईला घ्यायला जावं लागते म्हणे, का सोनूबाई येते मी फोन लावतो म्हणे सोनूबाईले. हो अशाच गोष्टी करतात ते, फक्त गोष्टी करतात. रक्षाबंधनला फोन लावला होता ना त्याच्या बहिणीला, गेला बहिणीला भेटायला. नाही, तुला काही माहीत तर नाही राहत काहून? तुला सांगितलं नाही का? सांगितलं नाही सोनूबाईनं की दादाचा फोन आला होता म्हणून, दादा म्हणे की मी घ्यायला येऊ का? बाई म्हणे नाही म्हणे, आता रिसेप्शनला सीन म्हणे, तर तेव्हाच राख्या बांधून घेऊ म्हणे, अशी म्हणेन बाई. हो का हो? सोनू आता काही सांगितलं नाही मला. ते मला माहीत नाही बा, सांगितलं का नाही सांगितलं, पण मात देखत फोन लावला होता दादानं. बरं लावला असेल, फोनच लावा लागते का? जर तिने नाही म्हटलं तर हा नाही गेला का? यांना जायला नव्हतं पाहिजे का? नाही ते मला काय माहीत नाही. मी चालली बरं, चालली मी, माझ्या दोस्तीना वाट पाहू राहिल्या माया, मी चालली.
हे तर काही कामाची नाही आहे, काही कामाची नाही आहे अवदसा. निरा वहिनीच्या ऐकूनच राहते. इले काही घेणं नाही आहे घरातलं, काही समजत नाही इले. घर संसार काही नाही समजत. बस उठली सुटली की चालली मैत्रिणीबरोबर घुमायला, उठली सुटली की चालली मैत्रिणीजवळ. इले काही नाही करायला लागत घरात, नाही काही साथ नाही देत नाही याला थोडासा बी. थांब ना आता सोनूला येऊ दे ना, ते दाखवते ना सराईले. आता सोनूला येऊ दे. आता ह्या मोहिनीचे सारे ढंगऱ्या सांगतो, सारे नखरे सांगतो मी. हां, बातच ठिकाणावर येते ते मोहिनी.
ओ वच्छले, काय विचार करू राहिली वा? काय विचार करत आहे?
अरे बापा रे, आले वाटते. येणं गोष्टी ऐकल्या काय पप्पा माया? काही नाही बाबा, काही विचार नाही करू राहिली. सांगा ना काय म्हणून राहिले?
का बसूनच राहतं का पुतुल्यासारखी दिवसभर? ते बिचारी मोहिनी एकटी कामं करते आणि तू काय करतो बसून? थोडीशी मदत करू लागत जाय ना. सुनवारी आहे ना, नवीन नवीन आहे, त्या पोरीला कामाची आदत नाही आहे, थोडी मदत तर करू लागत जाय.
नाही हो बाप्पा, आतापर्यंत काम केलं ना, आता सून आली तरी काम करू का? तसंही माया कमरमध्ये लय दुखू राहिलं म्हणून बसलो मी.
मी काय म्हणतो, आपल्या त्या जगदीशसाठी ती आपण पोरगी नाही पाहिली का आनंदी? तर मी काय म्हणतो राहिलो, रिसेप्शनला तिच्या मायबापाला बी बोलवून घेऊ ना मग. तेवढंच पोरीला पाहिणं होते आपल्याला रिसेप्शनमध्ये आली की हां पाहिणं सवरणं होते आणि साक्षगंधाच्या बाबत बोलून घेऊ म्हटलं तर काय म्हणतं?
अरे हो, चांगला विचार आहे. करा ना मग फोन त्या भाऊले. बोलून घ्या ना, बोलून घ्या त्याइले. मग आपण साक्षगंधाच्या बाऱ्यात बी बोलता येते, कधी करायचं साक्षगंध, काय करायचं. आणि मग पाहू लग्नाचं काय आहे तर पाहू, एखादी तीथ भेटली तर आता करून टाकू म्हणतात नाही, नाही तर मग दिवाळीचं लग्न, तुळसाबाईचे लग्न झाले की मग लग्नाची तारीख काढून घेऊ, असं करू दिवाळीनंतर.
हो, माया बी दिमागात तेच चालू आहे.
तर काय वाट पाहू राहिले, फोन तर लावा.
पाहा लागेल मला नंबर, मी नंबर तर घेतला होता त्याचा, पाहा लागेल.
पहा मग, बसा, उभे काय आले आहे, बसा ना तिथं सोफ्यावर.
हो बसतो.
सापडला का नंबर?
हो ढूंढतच आहे ना, नंबरच ढूंढत आहे. कोणता नंबर आहे, कोणता नंबर आहे?
सापडला का?
थांब ना वच्छला, थांब ना, पाहतो ते नंबर, ढूंढू दे ना.
ढूंढा ढूंढा पप्पा, नंबर ढूंढा, काय दिसते तुम्हाला?
हो सापडला सापडला.
लावा मग फोन. लागला का फोन?
हो हो बेल चालली. हॅलो, कोण मारुती भाऊ बोलते का? हो मी मारुती बोलतो. तुम्ही कोण बोलता भाऊ? अरे मारुती भाऊ, मी चैत्राम बोलतो ना, चैत्राम. चैत्राम काय भाऊ भुलले का? आम्ही आलो होतो ना तुमच्या पोरीला पाहिले आनंदीले. मी जगदीशचा बाबा बोलतो ना. अरे हो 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 हो, बोला ना, बोला बोला बोला. मी काय म्हणून राहिलो होतो, आता तुम्हाला तर माहीत आहे आमच्या घरी काय झालं होतं. हां, तर आम्ही ना पहिले आमच्या मोठ्या पोराला पाहिली होती तुमची पोरगी, पण आता हे असं झालं तर म्हणून आता माझ्या लाईना पोराला आवडली जगदीशले, तर त्याचं साक्षगंध करून देऊ म्हटलं, त्याचं लग्न करून देऊ. तर आता त्या मोठ्या पोरानं लव्ह मॅरेज केली होती ना, लग्न तर काही करू नाही शकलो आम्ही, तर आता रिसेप्शन करायचा विचार आहे बा. हो का, चांगला आहे ना. मी काय म्हणून राहिलो होतो की रिसेप्शन या म्हटलं पूर्ण परिवार. पहा आता नाही नका म्हणसान, काहून की आहे ना आता आमचं तर काही येणं नाही झालं तिकडे, तर आता म्हटलं फोनवरच सांगून द्या आणि नाही नका म्हणसान. आता म्हटलं तुम्ही येसान रिसेप्शनमध्ये, पोराला अजून चांगल्यानं पायसान बोलसान गिलसान, आपलं बोलणं होऊन जाईल. आपल्याला साक्षगंध कधी करायचं आहे, काय करायचं आहे, आपण तेही बोलून घेऊ. या म्हटलं, भेटी होऊन जातात. बरं बरं, येतो ना मग आम्ही येतो. या मग उद्या, उद्या आहे रिसेप्शन. बरं ठीक आहे ना मग. काय मग तब्येत गिब्येत ठीक आहे? हो बुवा चांगली आहे.
बरं ठीक आहे, मग ठेवतो फोन. या मग तुम्ही. हो हो, येतो आम्ही येतो. पहा सहपरिवार बरोबर आलो, सहपरिवार येसान बरं. हो हो चैत्राम भाऊ, सहपरिवार येऊ.
काय म्हणे वा, काय म्हणे मग मारुती भाऊ?
काही नाही म्हणे, येतो म्हणे.
तर मग सहपरिवार येतील ना?
हो हो, सहपरिवार येतो म्हणे.
चला बाप्पा, चांगलं झालं. आता ते आले म्हटलं रिसेप्शनमध्ये तर मग बोलून घेसान साक्षगंधाच्या बाऱ्यात, नाही तर आपल्याला जावं लागलं असतं तिथं. आता इथंच भेटी होऊन जातील, ते पोरालाही बरोबर पाहतील, बोलून घेतील. आपणही पोरीले थोडंसं अजून चांगल्यानं पाहू, बोलू गेलो आणि मग साक्षगंधाच्या बाऱ्यात बोलून घेऊ.
बरं येतो मग मी वावरातून एक चक्कर मारू.
हो या या. मी काय म्हणून राहिली, आपली सोनूबाई येणार आहे ना आज?
अरे वा, आज सोनू येणार आहे का?
हो ना, आज सोनू येणार आहे ना. मला फोन आला होता सोनूचा, येतो म्हणे या सकाळी.
मग आली का येते अजून?
माहीत नाही बा काय काय आहे तर काऊन नाही आली तर.
किती वाजता येणार आहे म्हणे?
येतो म्हणे आई 11-12 वाजेपर्यंत.
अरे 11च्या समोर टाईम झाला ना. हा 11:45 वाजू राहिले आता, आली काऊन येते अजून?
काय माहीत बा.
बरं एक काम करतो, मी बस स्टँडवर जातो, पाहून येतो तुला, बस स्टँडपर्यंत जातो गाडी घेऊन.
बरं जा बरं तुम्ही, जा बरं त्या पोरीला पाहून या जा.
हो हो.
आई मी आली. आली का माय बाई सोनूबाई, आली का हो तू? हो आई आली मी. माय बाई कृष्णा बी आला, नातू आला हो माय.
आली का बाई तू?
हो बाबा आली मी.
अरे एक फोन तर करायला पाहिजे होता, मी येऊच राहिलो होतो तिकडे, मी आलो असतो तुला घ्यायला. हां बस स्टँडवर येऊच राहिलो तुम्ही घ्यायला. आईनं आता सांगितलं मला, म्हणे सोनू येणार आहे म्हणे, तर मी म्हटलं मी जातो बस स्टँडपर्यंत, तिला पाहिले आली काऊन नाही म्हणून. मी येणारच होतो, एक फोन तर लावायला पाहिजे होता तुम्ही, आला असतो तुला कोणी ना कोणी घ्यायला.
नाही बाबा मला वाटलं तुम्ही वावरात गेले असेल आणि ते दोघं जण गेले असेल कामावर, आणि तसंही बहिणीला आता कोण हुंगते, कोण हुंगते मला? हां कोण नाही हुंगत मला आता, कोणी फोन नाही करत, काही नाही करत. आई फोन करते कधी मनात आलं तर बस झालं, मला कोण हुंगते आता घरात नाही. कोणी फोन नाही करत, कोणी काही नाही म्हणत. या गरिबीनले कोण नाही विचारत या घरात नाही आता.
नाही बाई असं नाही आहे. हां सरच विचारतात तुले, सर सर आम्ही करतो तुला, आम्हाला तुलाच टेन्शन राहते बाई.
माहीत आहे बाबा माहीत आहे, एक फोन नाही करत कोणी. हां कोणी असं एक फोन नाही करत या गरिबीनले. सोनूबाई तू टेन्शन नको घेऊ मा, तुही माय जोपर्यंत जिंदा आहे तुला कोणाच गोष्टीची कमी नाही होईल. मी आव ना, ये ये इकडे बस. होय माय कृष्णा, माय कृष्णा आला रे बापा. ये कृष्णा इकडे ये, जाय रे आजीजवळ जाय कृष्णा, आजी आवाज देते. हो बाप्पा रे बाप्पा रे कृष्णा लय भारी झाला रे तू, बाजूला बस बाजूला बस, सोप्यावर बस, लय भारी झाला बाप्पा तू, बस बाई इथं बस. अरे बाप्पा ले काय झालं, काय झालं कृष्णा तुले, काहून असा राग भरून आहे, काय झालं पहिले? हां काय झालं कृष्णाले, काहून असा राग भरून आया? आई काही नाही झालं त्याले, आम्ही रस्त्याने येत होतो तर एक दुकान होती हे आपले खेळ भांड्याची लहान लेकराची, त्याच्यातनी गाडी होती. म्हणे गाडी घेऊन दे, म्हणे गाडी घेऊन दे. म्हटलं बापा पैसे नाही आहे माझ्याजवळ, तर बापान काही पैसे नाही दिले माझ्याजवळ एवढे, तरी पण म्हणे पाहिजेच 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 म्हणत होता. मग मी त्याला कल्ला केला तर मग तो असा राग भरून आहे. नाही बाई कशी व लेकराला नाराज करतं. हां मी देईन कृष्णा तुला घेऊन, गाडीच पाहिजे ना तुला, मी घेऊन देईन.
खरं आजी, तू गाडी घेऊन देशील मले?
हो रे कृष्णा घेऊन देईन ना, आबा घेऊन जाते तुला गाडी घ्यायला, घेऊन जावं याले.
हो हो कृष्णा, मी देतो तुला गाडी घेऊन. चल चल चालतं तू आता, चालतं चल, तुला गाडी घेऊन देतो. कोणती गाडी पाहिजे तुला सांग.
हो आबा, मला माहीत आहे, मला माहीत आहे ते कुठं भेटते. हे रस्त्यानंच दुकान दिसली होती मला, त्या दुकानात नाही आहे. मस्त आहे, चला ना चला ना.
हो चाल चाल.
जाय बा आबासोबत घेऊन घे गाडी. जाय बा जा, जाय दुकानात, तुला जे लागते ते घेऊन ये.
हो आजी, चला आबा चला.
हो बाप्पा चल, चलाच लागेन आता, नातू आला तर चल रे, चल तुला घेऊन देतो काय पाहिजे घे तू त्या मनानं. चल बा हात पकड माझ्या, चल.
हो आबा चला. मी हात नाही पकडत, मी का लहान आहो का? मोठा झालो ना आता, मी मोठा झालो. चला तसंच चला.
चल बाप्पा चल. वच्छला येतो आम्ही दुकानातून.
हो हो या या. हा पाय कृष्णा, जास्त काही घेऊन नको मागशील आबाले, आबाले काही सतोशीन नको बरं, जास्त नको घेऊन मागशील काही.
नाही नाही, काही नाही मागत मी जास्त.
हां बरं जाय मग.
चल कृष्णा चल.
आई तू नाराज काऊन आहे? काय झालं तुले? काय झालं आई, काऊन नाराज आहे तू? काय झालं तुले, काऊन असा चेहरा करून बसेलास? काय झालं बाई तुले? काय सांगू मी, काय सांगू तुला काय झालं तर सांग ना, काय झालं तुले? तू काऊन अशी नाराज बसून आहे? तुला तर माहीत आहे ना, आता मोठ्या भावानं लव्ह मॅरेज केली, आता रिसेप्शन आहे त्याचं उद्या, तू आता रिसेप्शनसाठीच आली. हां तुला तर माहीत आहे. आणि किती ऐकत होता मायाली, हां किती ऐकत होता प्रेम. जसं लग्न झालं प्रेमचं, प्रेमनं माया ऐकणं सोडलं, आपल्या बायकोचंच ऐकते निरा, आपल्या बायकोचंच ऐकते, आणि बायको काही माई ऐकत नाही त्याचीवाली. मला तर बहुतच टेन्शन आलं व, खूपच टेन्शन आलं. आई तू टेन्शन नको घेऊ आता, आता मी आली ना, मी आली, आता सर्व काही ठीक करतो. हो हो बाई, ते तुला माहीत नाही पण ते पोरगी लय चालाक आहे, लय चालाक आहे ते मोहिनी. असू दे नाही, किती चालाक असू दे ना, मी तिच्यापेक्षा चालाक आहो. तिच्या मागं अशी लागीन अशी लागीन मी की ते घर सोडूनच चालली जाईन. हो बाई ना, तिनं तर जीन हराम केलं. आता तर मला तर घरातही गमत नाही, माया घर मा घरासारखं वाटत नाही मला. तिला जसं वाटते ते तशीच करते. हां हां जसं वाटते तशी करते. हां पागल आहो का आपण इथं बसलेलं? मी दाखवतो ना, तू टेन्शन नको घेऊ, घेऊ नको, तू बिलकुल टेन्शन नको घेऊ. मी जशी जशी म्हणतो तू तशी तशी कर, आपण बातच तिला घराच्या बाहेर हाकलू. आई तू टेन्शन नको घेऊ, आता तू सर्व मावर सोडून दे, सर्व मावर सोड. पाय ना मी तिच्या कशा आता नाकात दम आणतो, कसं तिचं जीन हराम करतो तो. तू टेन्शन नको घेऊ. हो ना बाई, कधी त्या बापानं पाच बोटाची चापट नाही मारली हो मला, पण आता मी रिसेप्शनसाठी नाही नाही म्हणत होती ना, तर त्या बापानं बेजानं काढलं हो मला, बेजानं काढलं. आता या वयात त्या मोहिनीच्यानं मार खा लागू राहिला बाई ना मला. असं असं तुले मार खाऊ घातला आहे ना तिनं, आता तिले पाय ना तू, आता तिले पाय ना किती आता तिचं जिरा हराम करतो, तिच्या नाकात दम आणतो मी. हो बाई, आता तू याच सहारा आहे मला. आता पोरगी मायचं दुःख नाही समजीन तर कोण समजीन माय, कोण समजीन, ते समजीन का? हो बाई ना, बरं झाले आली तू, मी आली आता, आता टेन्शन नको घेऊ.
आता कोण आलं? मला आवाज येत होता, कोण आलं?
चुप चुप ते आली आली ते पाय मागं उभी आहे दिव्या. आली का? हो आली आली. कोण नाही हो मोहिनी, माई पोरगी आली सोनू, तुला पाहिली नाही, आजच आली ते. हे आहे का मॅडमसारखीच दिसते माय बाई, गोरी गोरी पान. हे आहे का ते मोहिनी? हो हेच आहे.
ताई नमस्कार करते.
हो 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 मस्त केला नमस्कार तुला, दुरूनच नमस्कार करते नाही, पायगी पडायची काही गरज नाही, ननद आली ननदचे पायगी पडाव का काही, हां हे काही शिकवलं नाही. नाही
नाही नाही करते ना, पाय पडून पण नमस्कार करते.
राहू दे राहू दे, सांगल्यावर काही नमस्कार करायची गरज नाही. हां राहू दे राहू दे.
बरं ताई, मी चहा बनवून आणते मग तुम्हाला.
हो हो आण आण चहा करून आण. का हो आई, चांगली आणली, मस्त पोरगी आणली. हां कुठं भेटली ही पोरगी प्रेमले? मस्त आहे, सुंदर आहे लगे. हां गोरी गोरी पान आहे, मॅडमसारखीच दिसते एकदम.
काय माय बाई, का पाहिलेच पाहितं मला पान पान फुलवा काही कामाची नाही आहे. एक काम नाही येत तिला करता बरोबर, धडाचं ना चवाचं असं असं. आणि शातीर आहे तिले, तिच्या बोलण्यावर नको जाऊ आणि तिच्या मासूम चेहऱ्यावर नको जाऊ. महा शातीरबाई येते. मला मार खाऊ घातला तिनं त्या बापाच्या हातचा. का कमी शातीर आहे का मग ते? हां, नवरा आल्याबरोबर. हां, आता काही दिवस नाही झाले बा, रिसेप्शन बी नाही झालं, आता सध्याच तर लग्न झालं, 2-3 दिवस झाले. आणि पाय बरं नवऱ्याला पुरं कब्जात कमीमध्ये केलं तिनं. तिच्या प्रेम माया उलसत नाही ऐकत. पहिले माया शब्दाच्या खाली जाय नाही म्हटलं पोरगा. काही झालं की आई आई असं करू, आई तसं करू. आता तर काही विचारत नाही आणि काही नाही आणि काही नाही. हो नाही, ह्या सुना अशाच असतात, आल्या की घरच फोडतात निरा. हां, यायले हेच काम असते. आता मी आली नाही, आता तू टेन्शन नको घेऊ, आता सर्व बरोबर होईल. काऊन रे मग तुला का अजून जॉबच नाही भेटला का? तू मला पैसे मागत होता ना, म्हणे जॉब लावून देते म्हणे, एक माणूस आहे म्हणे. हां, त्याला दिलेच नाही का दोन पैसे? लागलाच नाही का तुझ्या जॉब अजून? लवकर लागणं बापा जॉबवर, लवकर लागणं. पाय ना, इकडे माझ्या रिश्त्याची गोष्टही चालू झाली. आता मला वाटलं त्या पोरांना लव्ह मॅरेज केली, आता झालं म्हटलं सूट काय झाला. आता काही लग्नाच्या आता तिथा बी नाही आहे, आता पाहुणे रावणे नाही येतील पाहिले काही नाही. म्हटलं तोपर्यंत तुझ्या जॉब लागून जाते, आपल्याला टाईम भेटून जाते. पण कायचं काही रे. हां, त्या पोरानं नाही म्हटलं तर त्याचा भाऊ होता, त्यानं हो म्हटलं म्हणते. तो पोरगा त्या त्या पोरानं मला पाहिलं होतं, मी त्याला पसंत आली तर त्यानं हो म्हटलं म्हणते लग्नाले. तर आता माझ्या घरी तर लग्नाच्या गोष्टी चालू आहे रे, आणि तू अजून जॉबच नाही लागला म्हणते. आता कसं सांगू मी तुझ्या बऱ्यात माईबाबाले की मी त्या पोरासंग लग्न नाही करत, मी दुसऱ्या पोरासंग लग्न करतो. तू काही कामधंदा नाही करत बाप्पा, काय सांगू मी? मला तर टेन्शन आलं बाप्पा.
मी काय म्हणतो आनंदी, थांब तू आता लागीनच 4-5 दिवसात नाही माझा जॉबच लागते. पण गळ्या एक टेन्शनचीच गोष्ट आहे.
रे बाप्पा, काय टेन्शनची गोष्ट आहे? तू ना टेन्शनची गोष्ट म्हटली की मला टेन्शनच येते बाप्पा.
त्याला दिले होते मी ना, तू ना मला दिले 3,000, 2,000 मी ना माझ्याजवळचे टाकले, असे 5,000 करून मी त्याला दिले. पण तो लेकाचा म्हणते की अजून पैसे पाहिजे म्हणते 5,000 रुपये. आता कुठून देऊ त्याला मी 5,000 रुपये?
का रे बाप्पा, पहिले माझ्याजवळच तर पैसे नाही आहे, घरी पैसे नाही आहे, आणि मी एवढ्या तंगीतून तुला पैसे दिले आणि तू अजून मागत आहे म्हणते तू तर.
हो ना, मग जॉब बी तसा आहे ना, मस्त जॉब आहे, सुपरवायझरचा जॉब आहे ना, जॉबही तसा आहे, पैसे तसेच राहतील आपल्याला. आपल्याला काही टेन्शन नाही, मग काही टेन्शन नाही. आपण इथून पुण्याला चाललो जाऊ, पुण्याला आहे तो जॉब मस्त. आपण मला जॉब लागला की तिथं मस्त पुण्याला जाऊ, मस्त तिथं आपण रूम करू, मस्त तिथं राहू लग्न करून. मी म्हणत होतो तुले की पाय ना मग 5,000चं जमते का तर विचारून पाहिजे बाबाले, देतीन तर.
काय बोलू राहिला रे तू, लाज नाही वाटत का तुले? आताच तर पैसे दिले मी ना, तुला म्हटलं होतं ना पैसे नव्हते. हां, बाबांना दुसऱ्यापासून मागून आणले आणि मी म्हटलं की मला फॉर्म भरायचा आहे, फी भरायची आहे कॉलेजची, म्हणून मा बाबांना मला दिले. मी ते पैसे तुला दिले, कॉलेजची फी भरायचे पैसे तुला दिले.
मग असाच अजून बहाणा करणं एखादा मागणं.
हा पाय बापा, आता सध्या तर माझं काही पैसे नाही आहे, पण माझ्या कानामध्ये सोन्याचे कानातले आहे, ते देऊ शकतो मी तुले. मी म्हणेन आईले की बा पडलं पडले कुठं तरी असं म्हणून देईन आईले मी.
अरे हो हो हो, जमते मग, जमते. आणि ते मग कानातले ते कधी येतं मग, कधी कुठं भेटतं मला?
हा पाय बा, आज तर नाही होणार, उद्या येईन तुला भेटायला.
पक्का उद्या येशील?
हो हो, पक्का पक्का.
काय बरं, त्या माणसाला पैसे द्यायचे आहे, नाही तर 100 लोक तयार आहे म्हटलं त्याच्याजवळ पैसे घेऊन उभे आहेत की बा आम्ही पैसे देतो ना, आम्हाला जॉब लावून द्या. पण तुम्हाला ओळखीचा आहे म्हणून त्यासाठी थांबलो म्हणते, नाही तर त्याच्याजवळ लोक पैसे घेऊन तयारच आहे म्हटलं जॉब लागायला. पहिलेच काही कामधंदे नाही आहे, लोक जॉबसाठी मरमर करून राहिले, म्हणून तुला म्हटलं लवकर दे, नाही तर तो दुसऱ्याला देऊन देईन ते जॉब पैसे घेऊन.
हो रे, तू टेन्शन नको घेऊ, देतो मी तुले, उद्या देतो.
बरं ठीक आहे, आणि ठेव मग, बाय, लव you.
अरे अरे, ऐकतेस आहे माझी गोष्ट?
काय माहिती हा पोरगा कधी बी घाईत नाहीच असते, फोनही काटला वाटते ना. Hello hello. पैशाची गोष्ट केली, पैसे देतो म्हटलं उद्या, आणि बस झालं, फोनच काटला. काय पोरगा आहे तो. हा पाय माय बाई, हे पोरगी इथं बसेल आहे. आनंदी. हो बोल. नाही काय म्हणून राहिली? काय बाई, कोणासंग बोलू राहिली ती फोनवर? काही नाही, मग कॉलेजमधली माझी दोस्ती नाही, तिच्यासंग बोलत होती. तिला नोट्स मागायचे होते, तेच बोलत होती. बरं ठीक आहे. मी काय म्हणत होती, उद्या आपल्याला गावाला जायचं आहे. ते तो पोरगा तुला पाहिलं नव्हता आला का, प्रेम नावाचा, त्यानं ते लव्ह मॅरेज केली, त्याच्या रिसेप्शनला जायचं आहे आपल्याला. अरे मला उद्या तर अमनले भेटायला जायचं आहे, त्याला कानातले द्यायचे आहे सोन्याचे. आणि आई म्हणते की तिकडे जायचं आहे म्हणते रिसेप्शनला उद्या. कसं होईन बाप्पा? का नाही, उद्याच जायचं आहे का? हो हो, उद्याच जायचं आहे. नाही आई, मी नाही येऊ शकत उद्या. काऊन नाही बाई, काऊन नाही येऊ शकत? नाही, मायाला पेपर आहे, पेपर आहे उद्या. हो पेपर असेल, सराला सांगून देशील की उद्याचा पेपर राहू द्या म्हणा, परवाला देईन म्हणा मी. नाही नाही, आपल्या दिमागानं थोडं चालते कॉलेज. आता ते पेपर घेऊन आले तेव्हा तर आपल्याला जास्त लागेल ना, जास्त लागेल नाही. हा पाय, मला ते काही माहीत नाही, तुला पेपर द्यायचा आहे काही द्यायचा आहे मला ते काही माहीत नाही. बादमध्ये देशील पेपर, सांगून देशील सराले. देतात देतात सर. आता मागच्या बारीनं तर तुझी तब्येत खराब झाली होती, तू तर गेली नव्हती पेपरले. मग तू म्हणत होती ना की आता नाही पेपर दिले तर मग सर मला म्हणत होते की तब्येत चांगली झाल्यावर पेपर देशील म्हणत होते ना. आता ही तसंच म्हणून देशील, तब्येत नाही आम्हाला चांगली. पण आई, माई काय गरज आहे तिथं, तुम्ही जा ना दोघं जण, मी नाही येत. हा पाय, जास्त नाटकं नको करू. तुला माहीत आहे ना तो प्रेमचा भाऊ आहे तो जगदीश, डॉक्टर आहे मस्त तो पोरगा. त्या पोराला तू पसंत आलेली आहे. तुझ्या साक्षगंधाच्या गोष्टी करायच्या आहे आम्हाला तिथं जाऊन. हां, आणि ते लोकही तुला चांगल्यानं पाहून घेतील, पोरगाही तुला चांगल्यानं पाहिन, तू पाहून घेशील चांगल्यानं पोराले. हां, नाही नाही, चाल चाल. काय आई, मी नाही येत ना. हा पाय, मी तुला चांगल्यानं सांगू राहिली, हां तयारी करून घे आणि चालू द्या. हा पाय, तुला काही नाही ऐकणार मी. हां, उद्या चुपचाप तयारी करशील आणि चालशील. बरं आई, पाय तुम्ही सराला फोन करून. फोन कर तुझ्या सरले फोन कर आणि म्हणा उद्या नाही येत म्हणा मी, परवा येईन म्हणा. बरं, म्हणून पाय तुम्ही सराले. सरांना हो म्हटलं तर येईन, नाही म्हटलं तर मग मी नाही येईन. सर हो म्हणो का नाही म्हणो, तुला चालाच आहे. काय बापा आई, जबरदस्तीच करू राहिली तू. हो जबरदस्ती करू राहिली, पण तुझ्या चांगल्यासाठी करू राहिलो आम्ही, तुझ्या काही दुश्मन नाही आम्ही. बरं पाहतो मग मी. आता काय करू मी, आता फोन करतो मी अमनले आणि सांगतो उद्या नाही येऊ शकत बा मी, परवा येईन म्हणून. आता अमनले बी तर काम आहे अर्जंट, त्याला बी तर पैसे द्यायचे आहे, नाही तर त्याचा जॉब नाही लागेन, त्याचा जॉब नाही लागेन तिकडे माझ्या साक्षगंध घेऊन जाईन. काय करू काही समजून नाही राहिलं रे बाप्पा देवा. काय बडबड करू राहिली हो मनातल्या मनात, जोरान बोलणं. कधी पाहिलं तर तोंडातल्या तोंडात बोलत राहते. काही नाही तुला नाही समजेन काही नाही. बरं बाप्पा तुला समजते. मी काय म्हणतो, जाय लवकर, ते वसंताची बायको आहे ना, तिच्या ब्युटी पार्लरमध्ये जाय आणि भोया गिया करून ये थोडंसं, लिपस्टिक गिपिस्टिक काही घेऊन ये तिथून, आणि फेशियल मेशियल करशील थोडंसं. आई त्याला पैसे लागते. मी बोलली वसंताच्या बायकोसंग बोलली मी, ते म्हणे आनंदीले पाठवून देसान म्हणे पैसे, मग देसान म्हणे उशिरानं. झालं माझं बोलणं तिच्यासोबत, जाय तू. बरं बाप्पा जातो. कधी पाहिलं तर जबरदस्तीच करत राहते मावर. आता काय इथं बसूनच राहतं, जाय ना लवकर, ते वसंताची बायको वाट पाहत आहे ना. हो हो जातो जातो. काय बाप्पा आजकालचे लेकरं उलसं ऐकत नाहीत मायबापाचं, त्याला वाटते मायबाप काही म्हणत आहे तर गलतच म्हणत आहे असंच वाटते त्याला. चला बाप्पा, हे गेली आता ब्युटी पार्लरमध्ये, हे भुया गिया करून येते, हां थोडंसं फेशियल मेशियल करून येते. तोपर्यंत मी केस काळे करतो, डाय लावतो मा केसाले, अंदर अंदरले पांढरे पांढरे दिसवाले केस. आता रिसेप्शनला जायला लागते तर का पांढरे केस घेऊन का जायला लागेन बाप्पा. थोडेसे डाई लावतो केसाले, काय करतो. हे आनंदीचे बाबा आले का नशीन बरं? हे मला फक्त ताईनं सांगितलं आपल्या रिसेप्शनला जायचं आहे म्हणे, आणि कुठं गायब झाले काय माहीत. मला साडी आणायला जायचं आहे ना, हां ताईच्या इथून साडी आणतो म्हटलं एखादी घालायला चांगली मस्त रिसेप्शनमध्ये जायसाठी.